नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिकेत गुंतल्या आहेत. मात्र इतक्या चांगल्या कौटुंबिक मालिकेची फक्त एका व्यक्तीमुळे वाट लागली आहे, अशी तक्रार प्रेक्षकांकडून आता केली जात आहे. ही व्यक्ती म्हणजेच मालिकेतील जयंतची विकृती ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आता मालिकेत सुरू असलेल्या कथानकानुसार श्रीनिवासचा अपघात झाला आहे आणि तो हॉस्पिटलमध्ये आहे. यावेळी जान्हवी देखील तिच्या बाबांना भेटायला जाते आणि ते काळजीपोटी प्रचंड रडत असते. मात्र हे जयंतला मुळीच आवडत नाही, त्यामुळे तो स्वतःला दुखापत करून घेतो आणि जान्हवीला लगेचच घरी बोलावून घेतो. त्यानंतर तिला एका बेडरूममध्ये तो लॉक करून ठेवतो. एवढेच नव्हे तर आपल्या बायकोने माहेरच्या लोकांशी बोलणं देखील त्याला पटत नाही. त्यामुळे जयंतची ही वाढत चाललेली विकृती पाहून जान्हवी ही त्याला सोडून जाण्याचा निर्णय घेते. ती बॅग वगैरे भरून ठेवते आणि जयंत येताच ती त्याला सांगते की दार उघड, मी इथून जात आहे. आणि तेव्हा जान्हवी आपल्याला सोडून जाते. हे जयंतला काही सहन होत नाही. तो गुडघ्यांवर बसून प्लीज नको ना जाऊ निघून अशी तिच्याकडे विनंती करू लागतो. मात्र जान्हवी काही ऐकायला तयार नसते. ती तिच्या निर्णयावरती ठाम असते आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक जान्हवीचं कौतुक करत आहेत. मात्र जयंत या पात्रावर टीका देखील करत आहे. या एकट्या जयंतमुळे मालिका पाहण्याची इच्छा उडाली. संपूर्ण पूर्ण सिरियल चांगली आहे, पण हा जयंत फारच डोक्यात जातोय. जयंतला मालिकेतून हकलून द्या, जरा जास्त सायको दाखवला आहे, त्याच्यामुळे मालिका बघूशी वाटत नाही, यासारख्या कमेंट आता प्रेक्षक या मालिकेला करत आहे. तर तुमच्या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.